पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. बीड जिल्ह्यातील माजी आमदाराची अश्लील व्हिडिओ क्लिप व्हायरल करण्याची धमकी देत खंडणी मागितल्याप्रकरणी कथित वेब पोर्टल आणि यूट्यूब चॅनलचा पत्रकार इस्माईल दर्यानी उर्फ भैया बॉक्सर याच्यासह दोन महिलांच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालाय. या प्रकरणामुळे जिल्ह्यात हनी ट्रॅपची चर्चा सुरू झाली आहे. दोन महिला साथीदारांनी माजी आमदाराला तुमची अश्लील व्हिडिओ क्लिप आमच्याकडे आहे, ती सोशल मीडियावर प्रसारित करून तुमची बदनामी करून तुमच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल करू, तुमची राजकीय कारकीर्द संपवून टाकू अशी धमकी दिली. तर माजी आमदाराला एक कोटी रुपयांची खंडणीची मागणी करून माजी आमदाराचे स्वीय सहाय्यकाकडून कथित पत्रकारामार्फत पंचवीस हजार रुपये घेतले असं माजी आमदारानं फिर्यादीमध्ये म्हटलं आहे. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्याचे निरीक्षक प्रताप दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे यापुढील तपास करतायत. कोतवाली पोलिसांनी कथित पत्रकार आणि त्याच्या साथीदार महिलांना ताब्यात घेतलंय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. Adarsh group of institute Khadakwadi या ठिकाणी प्रवेश प्रक्रिया सुरू. इयत्ता पाचवी ते बारावीपर्यंत निवासी शाळा, आदर्श इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज, नर्सरी ते इयत्ता बारावी सायन्स, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ मान्यताप्राप्त आदर्श महाविद्यालय, बी ए, बी कॉम आणि B S C. Adarsh paramedical institute, B S C M L T, B S C M I T, D M L T, P G D M L T आणि A D M L T. निसर्गरम्य वातावरणात मुलांचं शिक्षण. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा. Adarsh group of institute, Khadakwadi, taluka Parner, जिल्हा अहमदनगर. संपर्क शून्य चोवीस अठ्ठ्याऐंशी एकोणतीस एकाहत्तर शून्य चार.